nationalpark मधला एक थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. नॅशनल पार्कमध्ये फेरफटका मारत असताना एका गाडीवर सिंहानं अचानक हल्ला केला. सिंहानं ही गाडी रोखून धरण्याचा प्रयत्न केला आणि गाडीवर हल्ला केला, मात्र गाडीची काच बंद असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. आपण हे दृश्य पाहू शकतो, सिंहानं गाडीवर हल्ला केलाय.
ನೋಡಿ ಭಯ್ಯ, देखो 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 देखो.
सिंहाने गाडी रोखून धरण्याचा प्रयत्न केला. बंगळुरूच्या बन्नेरघाट नॅशनल पार्क मधला हा थरार आपण पाहत आहोत.
वो वाला रोक के रखा है गाड़ी को.
नॅशनल पार्कमध्ये फेरफटका मारत असताना एका गाडीवर सिंहानं अचानक हल्ला केला, मात्र गाडीची काच बंद असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली.
वो वाला रोक के रखा है गाड़ी को. आएगा आएगा, ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಬಂದು ತಗೊಳ್ಳೋ. ನೋಡಿ ಭಯ್ಯ, देखो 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 देखो. गाड़ी पे attack कर दिया.
बंगळुरूच्या बन्नेरघाट नॅशनल पार्कमधला थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ही दृश्य आपण पाहतो.
देखो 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 देखो. गाड़ी पे attack कर दिया.
नॅशनल पार्कमध्ये फेरफटका मारत असताना एका गाडीवर सिंहानं अचानक हल्ला केला. सिंहाने ही गाडी रोखून धरण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडीच्या काचा बंद असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली.